नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण हिस्ट्री अँड पॉलिटिकल सायन्सची क्वेश्चन बँक सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही क्वेश्चन बँक सोडवल्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. आपल्याला या बोर्ड क्वेश्चन पेपरमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत ते प्रश्न या क्वेश्चन बँकमध्ये मधलेच असणार आहेत. यापूर्वीच आपण इतर विषयांचीही प्रश्नपेढी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता दहावी History and Political Science chapter one, त्यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न, जे प्रश्न आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये विचारले जातील यातलेच सर्व प्रश्न असणार आहेत. आपल्या एक क्वेश्चन पेपरमध्ये ना नऊ प्रश्न असतात आणि ह्या ठिकाणीसुद्धा प्रत्येक प्रकरणावर आधारित त्याच प्रकारचे नऊ प्रश्न घेतलेले आहेत आणि त्यावर आधारित कोणते प्रश्न विचारले जातील हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तरं सहजगत्या मिळणार आहेत. आपल्या चॅनलची इतिहासाची प्लेलिस्ट तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकतात. सर्व प्रश्न हे पाठ्यपुस्तक आपलं नवनीत त्यावर आधारित आहेत. आपण होमवर्कमध्ये सुद्धा या प्रश्नांचा विचार केलेला असेल. आता आपण ही क्वेश्चन बँक परीक्षेसाठी सोडवणार आहोत, म्हणून याची फक्त उत्तरं आपल्या वहीमध्ये लिहून घ्या आणि लक्षात ठेवा. ज्यांची उत्तरं येणार नाहीत त्यांची उत्तरं आपण नंतर शोधा आणि ती लिहा. बघा, अशाच प्रकारचे सर्व प्रश्न आपल्याला येतील. चॅप्टर नंबर सेकंड, त्यावर आधारित I M P question. Chapter number three, त्यावर आधारित प्रश्न. पब्लिक हिस्ट्री पॅसेज दिलेला आहे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारलेत, त्याची उत्तरं आपल्याला याच पॅसेजमध्ये मिळतात. अतिशय सोपा असा प्रश्न असतो, तोही सोडवण्याचा सराव करा. प्रकरण पाचवे, Chapter number seven, chapter number eight, chapter nine, राज्यशास्त्रावर आधारित पहिलं प्रकरण, त्यावर आधारित I am P questions. त्यानंतर दुसरं, काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिल्या आहेत बघा आपल्या विषयासंदर्भात, त्याही वाचा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिस्ट्री अँड Political science या विषयावर आधारित क्वेश्चन बँक आपण चालू शैक्षणिक वर्षासाठी या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला ही क्वेश्चन बँक बोर्ड परीक्षेसाठी नक्कीच उपयोगी ठरणारी. यासारख्या इतर विषयांचीही क्वेश्चन बँक आपल्याला हवी असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you for watching. Please subscribe.